लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी येते चांदवड येथून. कामगारांच्या न्याय हक्कासह सर्वसामान्यांच्या आणि महिलांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र संघटनेची स्थापना संस्थापक अध्यक्ष विशाल भगवानराव भदरगे यांनी केली असून nashik नांदगाव नंतर चांदवड येथे कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी चांदवड तालुक्यातील Chandreshwar complex Manmad road bus station जवळ लासलगाव चौफुली तालुका चांदवड जिल्हा nashik येथे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन झाले असून यावेळी संपर्क कार्यालयाचे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विशाल भदरगे यांच्या शुभ हस्ते फीत कापून संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. एकूण पस्तीस हजार सभासद असलेल्या परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्याच्या चांदवड तालुका संपर्क कार्यालय प्रसंगी nashik जिल्हा अध्यक्ष जितू देवरे पाटील यांच्यासह nashik जिल्हा महिला अध्यक्षा श्रीमती वैशालीताई सोनवणे, nashik जिल्हा महासचिव माधव यशवंते, चांदवड तालुका अध्यक्ष अशोक कापडणे, nashik जिल्हा उपाध्यक्ष देवाजी शेळके, रावसाहेब गरुड, मनोज जगताप, संतोष झालटे, सौ रोहिणी गागरे, सौ भाग्यश्री केदारे, सौ कविता पाटील, सौ शीतल पाटील यांच्यासह चांदवड, मनमाड, नांदगाव येथील परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज परिवर्तन कामगार सेना महाराष्ट्र राज्य nashik जिल्हा युनिटच्या वतीने चांदवड तालुका येथे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. निश्चितच या कार्यालयाच्या माध्यमातून तालुक्यातील हजारो कष्टकरी कामगार, शेतमजूर, शेतकरी यांच्या भल्यासाठी परिवर्तन कामगार सेना ही काम करेल. आतापर्यंत शासनाच्या ज्या ज्या काही योजना आहेत, जे जे आर्थिक महाविकास महामंडळ आहे, या सगळ्या महामंडळांच्या ज्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा लाभ हे सर्व आमचे पदाधिकारी सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत, कामगारापर्यंत, शेतमजुरापर्यंत पोहोचवतील. निश्चितच त्यांच्या या सगळ्या कार्याला शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा मी सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करेल की लवकरच चांदवड आणि मनमाड या ठिकाणी संपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपन्न होईल. आणि निश्चितच पूर्ण nashik जिल्ह्यामध्ये परिवर्तन कामगार सेनेचा झेंडा हा फडकत राहील.
माझं नाव जितू देवरे पाटील. परिवर्तन कामगार सेनेच्या सांगण्याच्या माध्यमातून आपले विशाल सर यांच्या मार्गदर्शनाखालून मी गेल्या तीन वर्षापासून काम करतोय सोबत. असे बरेचसे काम आहे जे कोणाकडनं नाही झाले ते विशाल सरांच्या मार्गदर्शनाखालून खूप ऐकायला भेटले आणि करून पावलो आम्ही.
आणि सांगण्याचा अर्थ म्हणजे आज चांदवड तालुक्यात एवढा आनंद वाटतोय की जे वैशालीताईंनी, कापडणे साहेबांनी आणि यशवंत सरांनी ज्या प्रोत्साहन दिला आहे सगळ्यांसाठी, तो त्यांचे मी मनापासून आभार मानतो. माझे दोन शब्द सांगतो.
मी वैशाली कैलास सोनवणे, अ, परिवर्तन कामगार संघटनेची जिल्हा अध्यक्ष. परिवर्तन कामगार अ, सेना या माध्यमातून आम्ही चांदवड येथे आज संपर्क कार्यालयाची ओपनिंग केली आहे. तसेच उद्घाटन अ, संस्थापक श्री अ, माननीय विशाल अ, भगवानराव भदरगे सर यांच्या माध्यमातून उद्घाटन आज संपन्न झालेले आहे. निश्चितच या कार्यालयाच्या अ, सर्व पब्लिकने, सर्व जनतेने या कार्यालयाचा लाभ घेतील आणि आम्ही इथे जे अ, सर्व कार्यरत राहणारे सर्व गोरगरिबांच्या आणि जनतेच्या सेवेसाठीच कंटिन्यू चोवीस तास ही सेवा आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आणि या संघटनेच्या अ, आमचे जे अ, मार्गदर्शक आहे अ, विशाल सर भदरगे, जिल्हाध्यक्ष जितूसाहेब देवरे, माझे सहकारी, अ, आता मला नाव नाही घेता येणार, परंतु माझे सर्व बंधू आणि भगिनी सर्व सहकाऱ्यांचे जे मोलाचे मार्गदर्शन मला मिळाले किंवा खंबीरपणे माझ्या पाठीशी ते ज्या पद्धतीने उभे आहेत, अजून सुद्धा माझी तीच अपेक्षा आहे की आपल्यापर्यंत जी संघटनेचं उद्देश कळाला आहे त्या उद्देश आपण पूर्ण तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत, पदाधिकाऱ्यांपर्यंत किंवा रोजगारांपर्यंत पोहोचू. आणि तालुक्या तालुक्यात आता मला ऐकून आनंद झाला की चांदवडमध्ये जे तालुक अ, उद्घाटन सोहळा झाला संपर्क कार्यालयाचा, तशीच अ, एक इच्छा नांदगावच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. तसेच देवळ्याचे काही अ, बंधू आलेले आहेत माझे, तसेच अ, मालेगाववरून बी काही आम्हाला कॉन्टॅक्ट झाले का ताई आम्हाला सुद्धा ही संघटना इकडे ओपन करायची आहे. तसेच येवल्यामध्ये आमचे जिल्हा संघटक रावसाहेब भाऊ गरुड यांनी येवला, नांदगाव, अ, मालेगाव तिकडे जाऊन आणि अ, घरोघरी किंवा तळागाळात हा संदेश, परिवर्तन संघटनेचा संदेश त्यांनी पोहोचवलाय. तरी अ, माझे सर्व टीम जेवढे काही पदाधिकारी त्यांनी अजून तळागाळात जाऊन आणि ही संघटना जास्तीत जास्त पोहोचून आणि आम्ही अ, जनतेची सेवा करू असंच एक आश्वासन आम्ही आमचे संस्थापक अध्यक्ष विशाल अ, साहेब भदरगे यांना देतो. आणि एवढे दोन शब्द बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.